अकोला शहरातील सिव्हिल लाईन्स पोलिसांनी केलेल्या वेगवान व धाडसी कारवाईतून सुधीर कॉलनी परिसरात झालेल्या घरफोडी प्रकरणाचा छडा लावत एक अट्टल चोरटा अखेर गजाआड झालाय. या कारवाईत पोलिसांनी आरोपीच्या ताब्यातून सुवर्ण आभूषणांसह सुमारे चार लाख रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. फिर्यादी श्याम काशीप्रसाद पसारी, वय वयवर्ष एकावन्न, राहणार सुधीर कॉलनी, अकोला हे काही दिवसांपूर्वी कामानिमित्त बाहेरगावी गेले होते. यात संधीचा फायदा घेत अज्ञात चोरट्यानं त्यांच्या घरातील दरवाजाचं कुलूप तोडलं. घरात प्रवेश करून कपाट फोडत त्यातील सुवर्ण दागिने, मंगळसूत्र आणि इतर मौल्यवान वस्तू चोरट्यानं लंपास केल्या. पसारी यांनी अकोल्यात परत येताच हा प्रकार लक्षात आल्यानं त्यांनी तात्काळ सिव्हिल लाईन पोलीस स्टेशनमध्ये तक्रार नोंदवली. तक्रारीच्या आधारे पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपास सुरू केला. आरोपीचा माग काढण्यासाठी गुन्हे शोध पथकानं जलद हालचाली सुरू केल्या. पोलिसांसाठी हा गुन्हा उकलणं मोठं आव्हान होतं. मात्र पथकानं परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासले, माहितीदारांचा जाळा सक्रिय केला आणि मोबाईल लोकेशनचे विश्लेषण केलं. अखेर मिळालेल्या गुप्त माहितीनुसार आरोपी जळगाव जिल्ह्यात असल्याचं निष्पन्न झालं. त्यानंतर सिव्हिल लाईन्स पोलिसांनी विशेष पथके तयार करून जळगावला धाड टाकली. अनेक तासांच्या शोधमोहिमेनंतर आरोपीला सापळा रचून ताब्यात घेण्यात आलं. चौकशीत त्यानं अकोल्यातील सुधीर कॉलनी परिसरातील घरफोडीची कबुली दिली. पोलिसांनी आरोपीकडून चोरीस गेलेला संपूर्ण सुवर्ण व इतर मौल्यवान माल जप्त केला, ज्याची एकूण किंमत सुमारे चार लाख रुपये इतकी आहे. या कारवाईत पोलिसांनी अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीनं तांत्रिक तपास, गुप्त माहिती व जलद हालचालींचा वापर करून तो कमी वेळेत आरोपीला पकडले. पोलिसांच्या या तत्परतेमुळे शहरातील नागरिकांमध्ये समाधान व्यक्त केलं जात आहे. सध्या आरोपी विरुद्ध पुढील तपास सुरू असून त्याच्या इतर गुन्ह्यांबाबतही चौकशी केली जाते. घरफोडी चोरीसारख्या घटनांना आळा घालण्यासाठी पोलिसांकडून सतत प्रयत्न सुरू आहेत. नागरिकांनी घर सोडताना सीसीटीव्ही, कुलूप बंदोबस्त, शेजाऱ्यांना माहिती देणे यांसारख्या सुरक्षात्मक उपाययोजना कराव्यात, असं आवाहनही पोलिसांनी केलं आहे.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच vidarbhadoot news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा.